नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या भागातही आपण बघणार आहोत स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली काही प्रश्न. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, म्हण पूर्ण करा. जे न देखे टिंबटिंब ते देखे कवी. उत्तर आहे जे न देखे रवी ते देखे कवी. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. जिल्हा परिषद व ग्रामपंचायत यामधील दुवा कोणता? यांच्यामधील दुवा आहे पंचायत समिती. मानवी शरीरात पित्तरस कोठे साठवला जातो? पित्ताशय. पायथागोरसचा सिद्धांत हा कोणत्या त्रिकोणाच्या संबंधित आहे? काटकोन त्रिकोण. पुढील प्रश्न, गवळी या पुल्लिंगी शब्दाचे स्त्रीलिंगी रूप सांगा. गवळण. 1857च्या उठावानंतर इंग्लंडची राणी टिंबटिंब हिने भारतीयांना उद्देशून एक महत्त्वपूर्ण जाहीरनामा काढला. उत्तर आहे राणी व्हिक्टोरिया. राज्यसभेत राष्ट्रपतींमार्फत किती सभासदांची नियुक्ती केली जाते? 12 सभासद. वैश्विक द्रावक असे कशास म्हटले जाते? पाणी. एक काम 6 मजूर 6 दिवसात करतात, तेच काम 3 दिवसात करण्यासाठी किती मजूर लागतील? तर तेच काम 3 दिवसात करण्यासाठी 12 मजूर लागतील. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण होत्या? सुजाता मनोहर. 1947 साली राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? जे.बी. कृपलानी. कोतवालाची नेमणूक कोण करतो? तहसीलदार. धरणात साठवलेल्या पाण्यात प्रामुख्याने कोणती ऊर्जा असते? स्थितीत ऊर्जा. 9 सेंटीमीटर बाजू असलेल्या समभुज चौकोनाची परिमिती किती? 36 सेंटीमीटर. पुढील प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? 29 ऑगस्ट. रास्त गोफ्तार हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? दादाभाई नौरोजी. पावसाळ्यात होणाऱ्या शेतीच्या हंगामाला टिंबटिंब हंगाम म्हणतात. खरीप हंगाम. चुंबकाच्या टिंबटिंब ध्रुवामध्ये प्रतिकर्षण असते. सजातीय ध्रुवामध्ये प्रतिकर्षण असते. 7 वह्यांची किंमत 84 रुपये असल्यास 108 रुपयात अशा किती वह्या खरेदी करता येतील? अशा 9 वह्या खरेदी करता येईल. पुढील प्रश्न, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द कोणता? अजानुबाहू. भारतीय सत्ताधीशांशी तैनाती फौजेचे करार कोणत्या गव्हर्नर जनरलने केले? Lord Wellesley. Bhima नदी पुढे टिंबटिंब राज्यात जाऊन कृष्णा नदीस मिळते. कर्नाटक. स्नायूच्या सहाय्याने लावलेल्या बलाला टिंबटिंब बल म्हणतात. स्नायूबल म्हणतात. रोहन अर्ध्या तासात 180 शब्द टाईप करतो, तर 40 मिनिटात किती शब्द टाईप होईल? तर 40 मिनिटात 240 शब्द टाईप होईल. पुढील प्रश्न, संस्कृत भाषेतून जसेच्या तसे मराठीत आलेल्या शब्दांना टिंबटिंब शब्द म्हणतात. तत्सम शब्द म्हणतात. बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणी केली? पंडित मदन मोहन मालवीय. कोल्हापूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? पंचगंगा. कार्य व ऊर्जा यांचे SI पद्धतीतील एकक कोणते? जूल. 1 ते 50 संख्या दरम्यान बेरीज 50 येईल अशा संख्यांच्या जोड्या किती? 24 जोड्या. धन्यवाद.